बघितलं का? लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
Arrange marriage.
कधी लग्न झालं?
आठ महिने झाले.
लयच लवकर लग्न केलंय हो. माहेर कुठलं ताई तुमचं?
कंदूर.
कंदूर. कुठं आलं ते?
सागाव शिराळाजवळ.
अच्छा, आणि हे सासर म्हणजे तुम्हाला कंदूरवरनं रेठरे धरणात दिलंय, मला इचलकरंजीला दिलंय.
सासर. होय.
घ्या आता उखाणा.
महादेवाला बेल घालते वाकून, अभिजीतरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुमची मान कापून. बरोबर, ठीक आहे. या माऊली, नमस्ते. सांगा नाव.
सुनीता सतीश मोरे.
हम्म,
उखाणा. आकाशात चमकतो तारा, अंगठीत चमकतो हिरा, श्रावपती मिळाले हाच माझा भाग्योदय खरा.
क्या बात आहे. जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ देत. या ताई, नाव सांगा.
ऋतुजा.
घरी सोडा. इथं अशी करते घरात ना. अय. माऊली, कसं वाटतंय?
छान.
किती वर्ष झाले लग्नाला?
चार वर्ष.
चार वर्षात काय प्रगती?
मुलगा एक.
नाव घेते.
नितीन रावांचं नाव घेते.
तुम्ही का हसताय? टिंबांचं नाव घेते.
टिंबटिंबांचं नाव घेते.
घ्या आता टिंबटिंबांचं नाव. तेवढंच राहिलं होतं. बघ की आया कशी करत्या. हा, टिंबटिंबांचं नाव घेते.
आधी म्हटलेलं मी नितीन रावांचं.
त्या हसल्या ना मग. टिंबटिंबाचं नाव घेते.
नितीन रावांचं नाव घेते.
झुकूंगी नहीं साली.
झुकेंगे नाही सर.
क्या बात है, जोरदार है. या माऊली, कशी हसते आई माझ्या, बघितलं का लॉटरी लागल्या का? सांगा माऊली नाव. मी धरतो. चालतंय म्हणते परत धरते बघा. सांगा नाव.
रेणुका गणेश खामकर.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. तांत्रिक अडचणीमुळे नितीन भाऊजींचा कार्यक्रम उशिरा सुरू झालेला आहे. उखाणा.
सोन्याच्या अंगठीला महादेवाची आपलं सॉरी सोन्याच्या अंगठीला नागाची खून, गणेशरावांचं नाव घेते. सॉरी सॉरी हा गणेशरावांचं नाव घेते, खामकरांची सून.
मग ते महादेवाच्या मध्येच काय होतं इकडे या. महादेव
महादेवाचं म्हणते म्हणते आठवलं मला.
महादेवाचा सगळे देव येतात बघा. थांबा जरा, ये गाय इकडं. <laughs> सांगा नाव.
रेखा यशवंत खामकर.
हा,
चांदीच्या
असू दे चांदीचं पितळेचं, आम्ही काय बघा आलोय काय?
चांदीच्या ताटात अं, गुलाबाची कळी, यशवंतरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या वेळी.
मग असं बोट मोडून कशाला ग नाव घ्यायचं?
पहाटेच्या वेळी.
कोण उठायचं पहाटेचं? जाऊन भांडे घासायला लागतात, अजून जेवायचं आहे. नको बाई पहाटेचं काय.
मग तेच घेणार.
काय बी होऊ दे, माझंच तुमचंच खरं.
पहाटेच्या वेळी उमलते कळी, सचिन पाटलांचं नाव घेतो होम मिनिस्ट्रीच्या वेळी.
घेतो, बर बर, जातो आता, जातो. तुम्ही येतो म्हणतो मग आता.
रेखा राजेंद्र माने, मिरज.
अरे बापरे, घ्या आता उखाणा.
शिवरायांनी राज्य जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, राजेंद्ररावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या माऊलीसाठी. ते रुमाल तोंडात कुचून हसायला लागले या. तुझ्याच घरी जाय जाताना अंधारात हसत आनंदात दुसऱ्याच्या घरी जाशील परत आणि यात्रा कमिटीच्या मागे ताप काहीतरी. माऊली नाव?
अस्मिता विजय मुळीक.
तुमचा काय उद्या बचत गटाचा हप्ता आहे? हसा बरं, हा टेन्शन नाही घ्यायचं. घ्या उखाणा.
एक निरंजन दोन वाती, विजयराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
आता हसा बघू. हसलं, हा हा, जोरदार टाळ्या माऊलीसाठी.
आकांक्षा विकास पाटील.
उखाणा.
पैठणी साडीवर शोभते मोराची जोडी, विकासरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
क्या बात आहे, लय गोडी झाली की मुंग्या लागत्यात. घेणार आहे मी. हा, अशी कंबर हलवायची. हा चला लाव रे गाणं. आहा, क्या बात है, वा वा, क्या बात है, आहा, बस बस बस. आई वय किती ग?
ऐंशी.
जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ देत. ऐंशी वय असून सुद्धा किती उत्साहानं या ठिकाणी डान्स करते. यांच्याकडनं तुम्ही काहीतरी शिका. आयुष्यात एखादी गोष्ट करायची असेल तर त्यासाठी धाडस करावंच लागेल. धाडस हे स्त्रीचं सौंदर्य आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना खेळायचं आहे त्यांनी स्टेजवरती बिनधास्त खेळायला या, अजिबात लाजायचं नाही. आय म्हणणार आहेस काय?
चारशेचा बांधला वाडा, तीनशेचा दिला रंग, दंडात बाजी बंद. आणि का मारुती खवळ्याचं नाव घेते, नितीन गवळ्याचा गलबारा करा बंद
क्या बात आहे, जोरदार टाळ्या. मावशीला एक बक्षीस द्या, आजीला लगेच देऊया का थोड्या वेळाने देऊया? गावा बी देऊया. हा बसा मग तुम्ही ते. अजून एक म्हणायचं आहे.
होणार आहे.
कुठलं?
भरला माझं वार तो उमेदवार, एका मतान काळीज तुटतई. काही बघतोस तू माझ्याकडे, काही बघतोस तू माझ्याकडे, बाबा खासदार होणार हाई, बाबा खासदार होणार हाई. भरला माझा वार मी उमेदवार, एका मतान काळीज तुटतई. काही बघतोस तू माझ्याकडे, बाबा आमदार होणार हाई.
होऊ दे तर होऊ दे, बस आहे एकदा.
प्रिया किशोर पाटील.
श्रीत पलंगावर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपात चैन. आणि फौजी प्रीतम पाटलांचं नाव घेते, नितीन भाऊजींची बहीण.
क्या बात है, जोर.
लई भारी. अभिजित रावांचं नाव घेतो, वाईचा गणपती लई भारी.
क्या बात है, जोरदार.
कविता गोरख पाटील. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, गोरखरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
सांगतंय का दाबात कडतंय नाव?
अपर्णा उदयसिंग पाटील. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, उदयरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात है, जोरदार टाळ्या. या माऊली, सांगा नाव.
प्रगती शेखर वाघमारे. गोलिसायला ताजे, शेखर वाघमारे सौभाग्य माझे.
क्या बात है, जोरदार टाळ्या. सांगा माऊली नाव.
सो अर्चना अरुण उगळे.
अर्ची पण आल्या होय.
नितीन सरांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आमंत्रण गेले रेठरे धरणच्या घराघरात. अरुण रावांचे नाव घेते, कुंकू करून आले कार्यक्रमासाठी खास. अ-
झालंय तुमचं ठरलंय, असू दे. तुमचं आणि त्यांचं जुळतंय ना, मग उखाणा नाही जुळला तरी चालतंय. ये बाई I इथं मला फसवतेस, येऊन बसतेस तिथं. सांगा माऊली नाव.
माझं नाव अर्चना भानुदास पाटील.
दोन दोन अर्चना जवळजवळ थांबल्यात म्हणा की. हा,
माहेर रेठरे धरण आणि सासर कसबा बावडा कोल्हापूर.
उखाणा.
नाव घेते ऐका, नाव ऐकायला जमल्या नगरच्या बायका, नाही नावाचा आळस, दारी होती तुळस, तुळशीत पिंड महादेवाची, मला आवड ज्योतिबाची, ज्योतिबा देवाची केली भेट, रंकाळ्याला रस्ता गेली थेट, रंकाळ्यात पाहिले मासे, तेथून साधूची तळे दिसे, साधूच्या तळ्यात हातपाय धुते, कोल्हापूरच्या अंबाबाई बघायची होती, कोल्हापूरच्या अंबाबाईची केली भेट, तेथून राजवाड्याला रस्ता गेली थेट, राजवाड्यात पाहिले हत्ती, नरसोबाची वाडी बघायची होती, नरसोबाच्या वाडीत फुले कापूर घेतली, दत्तात्रेयला वाहिली, सांगलीची गणपती बघायची राहिली, सांगलीच्या गणपतीची काय मजा, मिरजेचा मिरसरू सद्गुरू माझा, डोंगराला वाट गेली सरळी, तेथे पाहिली राग्या वाघ्या मुरळी, वाघ्या मुरळीची केली भेट. तेथून गरुड खांबाला रस्ता गेली थेट, गरुड खांबाला भेटले, चंद्रभागेवर सुटले. चंद्रभागे भोवती आंधळ्या पागळ्यांचा गलबला, त्यांना पाहून त्यांना एक एक रुपया दिला. तेथून पाहिली रा राणीची बाग, राणीच्या बागेत नसती नसतील तसले चित्रे, नसती नसतील तसली पाखरे, मोठमोठे नसती नसतील तसले चित्रे, नसती नसतील तसले पा पाखरे. ते पाहून आम्हाला पडला तिढा, आईबापांनी जन्म दिला आयुष्य, ते पाहून आम्हाला पडला तिढा, आयुष्य मागते मुराला. दीर्घ दाजीबा बघत्यात रोखून, भानदासरावांचे नाव घेते, होम मिनिस्टरचा मान राखून.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ देत. हा चला, सगळ्यांना फुगे मिळाल्यात, त्यांनी फुगे फुगवून गाठ मारा. आजी तुम्ही आता खाली बसा इथं, ह्यातली एखादी बिल्डिंग अंगावर पडायची परत. या इकडं, मी आपण दोघं बसूया. हम्म. हा आजींना खाली घ्या. फुगते फुगते. हा हा एवढी मोठी कंपनी फुग्यात कशी येणार हवा? या आई बघू इकडं, सगळ्यांसमोर फुगो बघू आई. हा एक दोन साडेमाडे तीन. हा मागच्या जन्मी हे म्युझिक डायरेक्टर होतं बघा. कसलं कसलं कसला आवाज काढते या. त्यांना फुगवूनच द्या, हे आवाज काय आपल्याला सहन व्हायचं नाही ते. बघ ते फुगवून द्या लागले. अर्चना ताईसाठी अर्चना ताई अजून जरा मोठा. हा चला, खेळ समजावून सांगतो. ताई तुझा फुगा कुठे आहे? हाय ना? हा खेळ समजावून सांगतो. एक गाणं लागेल, त्याचा कशाला आवाज काढतेस? बारका असला का करतोय मागापासनं. ह्याला कोणाच्या वाढदिवसाला बोलवत जाऊ नका या ताईला. पहिला फुगा फोडा जात असेल ही.
तर खेळ समजून सांगतो. एक गाणं लागेल, गाणं लागलं की स्टेजवरती गोल फिरायचा. तुमचा फुगा तुम्ही इकडे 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 कुठेही पकडू शकता, फक्त तो पदराच्या खाली किंवा ओढणीच्या पाठीमागे लपवायचा नाही. तर फिरत असताना मी मध्येच अटॅक म्हणणार. काय म्हणणार? अटॅक. अटॅक म्हटलं की आपल्या शेजारी जी कोणी दिसेल तिचा फुगा फोडायचा आणि आपला वाचवायचा, दुसऱ्याचा फोडायचा आणि आपला वाचवायचा. ज्या ताईचा फुगा सगळ्यात शेवटपर्यंत राहील ती होणार या राऊंडची विजेती आणि ती जाणार पुढच्या राऊंडसाठी. खेळ कळाला? पळत असताना काही नियम सांगतो. स्टेज छोटा आहे, पाठीमागे सपोर्ट नाही, आपण पडणार नाही याची काळजी घ्या. नवरा म्हणणार जाताना नीट गेलतीस, येताना अशी कशी आल्यास. हा, फुगा फोडत असताना एकमेकीला बोच करू नका, पदर ओढू नका, केस ओढू नका. फुगा हा हातानं फोडायचा, नखानं फोडायचा, पिन घेऊन डोळं फोडशील एकमेकींचं, हातानंच फोडायचा. सगळ्यात महत्वाचं, जिचा फुगा फुटेल तिनं गप्प खाली जाऊन बसायचं. माझा फोडला तुझा बी फोडते, उगाच तनतन करायचं नाही. हा, आपला फुटला की आपण खाली जाऊन बसायचं. खेळ कळाला? अटॅक म्हटलं की फोडायचा चालू करायचं, स्टॉप म्हटलं की फोडायचा नाही. फुगा हातानं फोडायचा, फुटलेला खाली जाऊन बसतील. एकमेकींना बोच करू नका, पदर ओढू नका, केस ओढू नका. दादा गाणं या ताई गोल. फोडा फोडा फोडा. कबड्डी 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 होत तो एकटंच पळतोय ती, त्याला काय. चला कबड्डी कबड्डी होत तो होत तो होत तो होत तो कबड्डी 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 कबड्डी. हसतोयच बघा ते नुसतं. कबड्डी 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 कबड्डी. नवीन लग्न आहे समजून घ्या, असू दे. कबड्डी कबड्डी कबड्डी. आय फोडा की तू आई जा आता खाली, तुला पुढच्या राऊंडला घेतो. हा टाटा. तुम्ही फोडा बाकीच्या. फुटला कबड्डी कबड्डी कबड्डी. आय बाकीचे या या आत ये. हाण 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 फोड. आ, फोडते. कुठे गेला बघ फुगा.
थांबा थांबा, ते म्हणते माझे हात गेल्या. कोणाचं काय तर कोणाचं काय. जा बाई, तुझ्या हवा गेल्या तर आता खाली फुगवा की मग. दुसरा नाही, दुसरा फुगा पाहिजे. काय करायचं आहे? फुटलेला नाही मग कसा तो द्यावा माऊलीला एक फुगा द्या, लगेच द्या. चला मी सांगेल तसंच करायचं. दोघी दोघी व्हा, कोण पण कोणासोबत पण उभा राहा. चला हा, तुम्ही दोघी झाला. हा चला ये, तसा लांब घ्या, जवळ या, या ताई जवळ. मिठी मारा एकमेकींना. मिठी मारायचे नाही, मुका घ्यायला हवत. हा ये रे इकडं. हा बघा, उजवा हात लांब आहे असा, अशी मिठी मारायची ना, असं धरून एकमेकींचा फुगा फोडायचा आहे. आता ह्याला कळलं असेल का करेक्ट कार्यक्रम झालाय ते. असा फुगा लांब पकडला, उजवा हात असं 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 करत असं धरायचं, नरडाने फोडायचं. हा ते धरशील खरंच नरड चिडती. जवळ फोडून एकमेकींचा फुगा फोडायचा, लांब जायचं नाही. रेडी? कबड्डी कबड्डी कबड्डी. कराड पैलवान घाबरलेला आहे. कबड्डी कबड्डी कबड्डी. होत तो होत तो होत तो होत तो. हा हान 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 हान. कबड्डी कबड्डी कबड्डी. होत तो होत तो होत तो होत तो. टाळ्या वाजवायच्यात मंडळी. क्या बात आहे, वा वा वा. कराडचा पैलवान चॅप्टर आहे. नाही होत, म्युझिक होऊन जाऊ देत. टाळ्या कमी वाजतायत मंडळी. क्या बात आहे. नाही रस्त्याच्या बाहेर यायचं नाही. कबड्डी कबड्डी कबड्डी. होत तो होत तो होत तो. कबड्डी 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 कबड्डी. हान हान हान. चला ताई बाजूला, फुल फुटलेल्या बाजूला, फुटलेल्या बाजूला चला. कबड्डी कबड्डी कबड्डी. होत तो होत. आता कसं फुटायला लागलं? कंटिन्यू. कबड्डी कबड्डी. नाव काय बाळा?
जान्हवी रवींद्र पाटील.
जान्हवी कितवीला आहेस तू?
आता पाचवीला जाणार.
त्याच्या पुढच्या महिन्यात?
सहावी.
त्याच्या पुढच्या महिन्यात सातवीला, त्याच्या पुढच्या महिन्यात आठवीला. दोन हजार सव्वीस होईपर्यंत लग्न होऊन दोन पोरं होते तिला. होती बाई, काय अडचण नाही मला. अजून एक नमुना दाखवतो. तिघी बघितलं का, निवांत आपलं चाललंय. रोज एवढ्या सकाळी फिरायला गेलं तर वजन कमी होईल यांचं. चला रेडी, एक दोन साडेआठ तीन फोडा. कबड्डी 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 कबड्डी. चला फुटला, तुझी तूच फोडलास आहे. आता काय सांगू. जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ देत. तुम्ही दोघी ताईसाठी जोरदार टाळ्या. तुमची निवड ताई पुढच्या राऊंडसाठी झाली. हे वाढदिवसाला तुम्हाला ठेवा.
आनंद झाला. आदरणीय बाबांनी या ही संकल्पना यात्रा कमिटी समोर मांडली आणि त्याला आपल्या सर्व ग्रामस्थांनी, यात्रा कमिटीच्या सर्व लोकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. एकदा जोरदार टाळ्या बाबांच्यासाठी होऊन जाऊ देत. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम अथ स्वागतम. आपल्या मला वाटते राज्यातील सर्वात आपल्या मला वाटते राज्यातील किंवा किंबहुना देशातील सर्वात कमी वयाचे सरपंच असतील आणि तुम्ही यांच्यावरती विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला सार्थ ठरून आज या कार्यक्रमाचा आनंद तुम्ही घेता. एकदा हात वरती करून जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ देत. आणि हे प्रेम आहे बाबा तुमच्यावरती जनतेने केलेलं. आ, गेले एक तास झाला कार्यक्रम सुरू आहे, सगळेजण मस्त खळखळून हसता हसताय ना? कार्यक्रम आवडतोय ना? मजा येते ना? पुढच्या वर्षी ठेवायचंय का? पुढच्या वर्षी ठेवायचं असेल तर जोरात टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षीचा ऍडव्हान्स या वर्षी देऊन ठेवा आणि तुम्ही हजार हजार रुपये वर्गणी काढा. तर बाबांना विनंती करतो, दोन मिनिटं फक्त महिलांना शुभेच्छा द्या.
खरं तर निवडणुकीच्या दरम्यानच मी तुम्हा सगळ्यांना शब्द दिला होता की आपण येणाऱ्या काळामध्ये महिला सक्षमीकरण, महिलांसाठी आपण काम करू येणाऱ्या पाच वर्ष. मी दिलेला शब्द कुठेतरी पाळण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी सुद्धा आपण याच प्रमाण यात्रा कमिटीच्या माध्यमातून आपण होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतलेला, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त प्रतिसाद तुम्ही दिला, त्याबद्दल मी यात्रा कमिटीच्या वतीनं तुमचं आभार मानतो. यात्रा असली की उठायचं, पोळ्या करायच्या, पाहुणं बोलवायचं, मटण करायचं, बायकांचा वैताग घालवण्यासाठी खरं तर हा आपण प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेतोय. महिलांनी चूल मूल न करता समाजात पुढे येऊन काम केलं पाहिजे, हा आपला सगळ्यात पहिला हेतू आहे. तुमच्याच मनोरंजनासाठी आपण हा कार्यक्रम ठेवला. येणाऱ्या काळात सुद्धा आपण अशाच पद्धतीनं कार्यक्रम घेत राहू. तुम्ही सगळ्यांनी असाच त्याला प्रतिसाद द्यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आलात ज्योतीने मनापासून धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या पुनश्च एकदा बाबांच्यासाठी होऊन जाऊ देत. पुढच्या खेळाकडे वळूया. ज्या वहिनी मगाच्या खेळात होत्या त्या सोडून ज्या नवीन आलेल्या आहेत.